दाखव मासे किती झालेत आपले बघ. संध्याकाळची कालवणाची सोय. तिथंच टाकूया. हो बघ, अजून पकडूया थोडेसे आणि मग जाऊया. तर मंडळी हा भात टाकतोय आता परत, आणि आता बाटलीची जागा जरा चेंज करू आम्ही. तारा कुठे गेल्या कुठे आपल्या? तारा कुठे गेल्या? जमाईला. मंडळी हे बघा, आपल्याला एक मोठा मासा भेटला आहे आणि अशा प्रकारे आम्ही बाटलीतले नदीतनं बाटलीच्या साहाय्याने मासे पकडतो. तर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कोकणातल्या यूट्यूबच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मासे भरपूर भेटलेले आहेत आपल्याला. संध्याकाळी माशांचा कालवण खायला जरूर या. अजून पकडायचे आहेत आपल्याला भरपूर. पुढच्या वेळेला गल टाकून मोठे मासे पकडू ह्याच्यापेक्षा. काय काय मासे एवढे ढोंग करतात ना. पिशवीच्या जवळ आण गुड्डी आणि दाखव मासे किती झालेत आपले बघ. संध्याकाळची कालवणाची सोय. हे बघ, खरबे खरबे पण आलेत, मलू पण आलेत. तिथंच टाकूया परत नाही गुड्डी आपण त्याच जागेवरच. इथे इथं मधी टाकूया. इकडे घे आपल्याकडे. तर मंडळी बघितलेत किती मासे पकडले. हे बघा अजून भरपूर आहेत मासे. हा कुठचा आहे गुड्डी? हा खरबे असेल.
हे गणाच्या श्री गणा, हे गणाच्या श्री गणा, धावना पावना करीतो आराधना देवा गजानना पुरबाना कामना. हा एकच राहिलाय तुझ्या आईला हातात येतच नाही तू. अजून एक आहे. हो बघ, कुठचा आहे हा मासा गुड्डी?